गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या बेस्ट फ्रेंड सर्कल ग्रुपच्या वतीनं शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. बी एफ बॉईज ग्रुपच्या वतीनं भव्य दिव्य एकवीस फुटी तुळजाभवानीची मूर्ती तयार करण्यात आली होती. सकाळी विविध मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीला पुष्पहार घालून फटाक्यांची आतषबाजी करून शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. इचलकरंजी शहरात वेगवेगळ्या भागातल्या युवकांनी मिळून बी एफ बॉईज या ग्रुपची स्थापना केली आहे. दोन हजार अकरा सालापासून आत्तापर्यंत या ग्रुपच्या वतीनं शिवजयंती साजरी करण्यात येते. शिवजयंतीनिमित्त वेगवेगळे समाजोपयोगी कार्यक्रम हाती घेतले जातात. याही वर्षी या ग्रुपच्या वतीनं शहरातल्या जुन्या नगरपालिकेच्या बाजूला भव्य दिव्य अशी एकवीस फुटी तुळजाभवानी मातेची मूर्ती साकारण्यात आली होती. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं सकाळी विविध मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आलं आणि आरती करण्यात आली. संध्याकाळी भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीची सुरुवात स्मिता तेलनाडे, नागेश पाटील, शैलेश पवार, रमेश कबाडे यांच्या हस्ते करण्यात आली. यात पारंपरिक वाद्य, विद्युत लेसर शो ठेवण्यात आला होता. तसंच चौदा फुटी राम आणि हनुमानाची मूर्ती ही मिरवणुकीचं आकर्षणाचं केंद्रबिंदू होती. तसंच या ग्रुपच्या वतीनं आतापर्यंत खूप समाजोपयोगी कामं केली. गोरगरीब नागरिकांना खूप मदत केली गेली आहे. शिवजयंतीनिमित्त चार ते पाच हजार लोकांसाठी महाप्रसादाचं नियोजनही करण्यात आलं होतं.